श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, MOM'S KITCHEN FOOD चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पित्तशामक आणि पाचक असं कोकमचं पारंपरिक आगळ बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 कप कोकम घेतलेला आहे. हे कोकम आता पण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ज्या कपाने आपण मोजून कोकम घेतलेलं त्याच कपाने मोजून आपण गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे कोकम आपण व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि 1 तासभर आपण हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. यावर झाकण ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता पाण्यात घालताच लगेचच पाण्याचा रंग बदललेला आहे. त्यानंतर एका तासानंतर तुम्ही बघू शकता कोकम आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे पाण्यासकट आणि हे मिक्सरला फिरवण्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण एका भांड्यावर गाळणी ठेवून त्यामध्येही पेस्ट गाळून घ्यायची आहे. चमच्याने चांगली दाबून अशी ह्याची पेस्ट आपण गाळून घ्यायची आहे. उन्हाळा चालू झाला की सगळ्यांनाच पित्ताचा, आम्लपित्ताचा त्रास होतो, जळजळ होते. अशा वेळेस आपण कोकम आगळ जर करून ठेवला तर लगेच आपण तो प्यायल्याने बराचसाच फरक पडतो व पित्ताचा त्रासही कमी होतो. आता आपली ही पेस्ट गाळून झालेली आहे. आता आपण ज्या कपाने मोजून कोकम घेतलेलं त्याच कपाने मोजून 2 कप साखर घातलेली आहे. सर्व जिन्नस मोजण्यासाठी तुम्ही वाटीचाही वापर करू शकता आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं वाढवूही शकता, पण हे प्रमाण पुरेसं आहे. त्यानंतर चमच्याने साखर आणि पेस्ट व्यवस्थित एकत्रित करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गॅस चालू करून त्यावर हे भांडं ठेवायचं आहे आणि सतत चमच्याने मिक्स करून हे गरम करत ठेवायचे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवर हे साधारणतः 8 मिनटं चांगलं आपण हे उकळी येईपर्यंत सतत मिक्स करत राहायचं आहे. जसं जसं गरम होईल तसं तसं तुम्ही बघू शकता कोकमच्या आगळचा कलरला चांगला चकाकी येत आहे, शाईन येत आहे. आता आपल्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे.
हे आगळ तुम्ही वर्षभरच काय तर 2 वर्षसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात ह्याला काहीच होणार नाही. आता आपलं हे आगळ आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने तयार झालेले आहे. आता आपण हे गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, मंद करायचा आहे गॅस. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. व्यवस्थित चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा सैंधव मीठ घालायचं आहे. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. अगदी एखाद मिनिट आपण हे व्यवस्थित एकत्रित करून गरम करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटानंतर पुन्हा आपण हे गॅस बंद करायचं आहे आणि हे आगळ आपण आता थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे, एवढं घट्ट असं घट्ट दाटसं झालं पाहिजे. आता आपलं आगळ चांगलं थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे. त्यानंतर आपण एक कोरडी काचेची स्वच्छ बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये हे आगळ आपण आता भरून घ्यायचं आहे. हे आगळ आपलं साधारणतः फ्रीजमध्ये 1.5 ते 2 वर्ष राहू शकतं आणि रूम टेम्परेचरवर 1 वर्षभर आपण साठवून ठेवू शकतो. आता आपण ह्या आगळपासून कोकम सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. एका ग्लासमध्ये आपण 1 ते 2 चमचे कोकमचा आगळ घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या सरबतलाही किती मस्त सुरेख असा रंग आलेला आहे. हे आगळ आपण एकदा बनवायचं आहे आणि पूर्ण उन्हाळा पित राहायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मॉम्स किचन फूड चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.